नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे, कारण आज आपण गणितावर चर्चा करणार आहोत. बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि वेळ खूप कमी आहे आणि जसजसे दिवस पुढे जातात तसतसं विद्यार्थ्यांच्या मनावर परीक्षेचं जे काही दडपण आहे ते वाढत चाललेलं आहे आणि त्यातल्या त्यात गणित विषय म्हणजे खूप मोठी डोकेदुखी झालेला आहे. तर या गणित विषयावरच चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत आज Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलचे महेंद्र घारे सर. सर नमस्कार, तुमचं मी आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांसोबत आज खूप चांगली चर्चा होणार आहे हे मला माहिती आहे, कारण तुमच्यासारखे सर असताना खूप चांगली चर्चा होणार विद्यार्थ्यांसोबत, यात काही वाद नाही. तर मित्रांनो, आपण पटकन सरांना काही प्रश्न विचारूयात महत्वाचे, कारण मी वेळ वाया घालवत नाही, ऑलरेडी आपल्याकडे वेळ कमी आहे. तर सर, मला तुम्हाला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गणित या विषयासंबंधी खूप मोठी भीती निर्माण झालेली आहे, कारण परीक्षा जवळ आलेली आहे, कमीत कमी दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा या संदर्भातली भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आज निर्माण झाली. तर ती भीती कशी घालवायची विद्यार्थ्यांनी, या संदर्भात तुम्ही जर विद्यार्थ्यांना काही टिप्स दिल्या तर खूप छान होईल. तर प्लीज सर, काही टिप्स विद्यार्थ्यांसाठी तुम्ही सांगू शकाल का की भीती कशी दूर करायची गणित या विषयाची? यस, तर खरंच हा प्रश्न चांगला आहे तुमचा, कारण विद्यार्थ्यांच्या मनावरती खरं बघायला गेलं तर खूप सारं दडपण सध्या निर्माण होत आहे आणि मानसिक थोडासा ताण या परीक्षेमुळे थोडासा निर्माण झालेला आहे. जसजसे पेपर जवळ येतील, जसजशी परीक्षा जवळ येईल, तशा प्रकारचा हा जो ताण आहे, तशा प्रकारे हा जो ताण आहे, हे जे स्ट्रेस आहे थोडंसं वाढत जाऊ शकतं. परंतु मला असं वाटतं की गणिताचा ताण किंवा गणिताचं जे डिप्रेशन आहे, तुम्ही म्हणताय की जे काही टेन्शन आहे आज विद्यार्थ्यांच्या मनावर आलेलं, तर ही जी भीती आहे, तर ही भीती बाळगण्याचं काही कारण नाही. कारण काय होतं माहिती आहे का, डर के आगे जीत है जिंदगी की यही रीत है असं आपण म्हणतो. म्हणजे घाबरून काय होणार नाही तसं बघायला गेलं तर, या भीतीच्या पलीकडंच यश जे आहे ते दडलेलं आहे. तर जर आपण घाबरलो गणित विषयामध्ये किंवा मला भीती वाटते गणित विषयाची, तर एक गोष्ट होणार आहे की घाबरल्यामुळं आपला काहीच अभ्यास होणार नाही आहे आणि आपण जे वाचणार, जी गणितं सोडवणार तर ती आपल्या लक्षात राहणार नाही किंवा बरीचशी गणितं जी आहे ते आपल्याला सुटणार नाही आहे. भीतीमुळे या सगळ्या गोष्टी होतात आणि त्या भीतीमुळे आपण काय करतो, काहीच करत नाही. त्या भीतीमुळे आपण काहीच करत नाही, झिरो अभ्यास करतो. मग त्या भीतीपोटीच आपण त्या गणिताकडं बघायला, त्या गणिताचा अभ्यास करायला आपण थोडंसं धजावतो आणि त्या विषयाचा आपण अभ्यासच करत नाही. मग काय करायचं मित्रांनो, बघा, समजा मला जर का एखादा एव्हरेस्ट आणि एक खूप मोठा एव्हरेस्ट असेल किंवा खूप मोठा पर्वत आहे, त्या पर्वताच्या मला टोकावरती जायचं आहे, तर पर्वताच्या टोकावर जाणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण जर मी त्या पर्वताच्या पायथ्याशी उभा राहूनच विचार केला, बापरे मी कसा पोहोचेल या पर्वताच्या टोकावरती, मला नाही जमणार, असं आपण जर म्हटलं तर काहीच होणार नाही. त्याऐवजी तुम्ही जर एक एक पाऊल जर पुढे टाकत राहिलात, एक एक पाऊल,
पहिलं एक पाऊल, मग दुसरं पाऊल, मग तिसरं पाऊल, असं एक एक पाऊल जर तुम्ही पुढे टाकत गेलात तर शेवटी तुम्ही त्या पर्वताच्या टोकापर्यंत नक्कीच पोहोचणार पोहोचणार. म्हणजे पाऊल त्या पर्वताच्या दिशेने टाकणं खूप गरजेचं आहे. जर ते पाऊलच नाही टाकलं तर आपण त्या पर्वतापर्यंत शंभर टक्के अजिबात पोहोचणार नाही. त्यामुळे एक एक पाऊल टाकणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे गणित विषयामध्ये ही भीती केव्हा दूर होईल, ज्यावेळेस आपल्याला काहीतरी गणित जमेल. मग अशा वेळी काय करायचं, छोटी छोटी गणितं सोडवण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या अगोदर सर्व सूत्र नीट समजून घ्यायची, सूत्र पाठ करायची आणि एक एक मार्काची गणितं सोडवण्याचा प्रयत्न करायचा. छोटी छोटी गणितं सोडवली ना अगोदर सगळी एक मार्काची गणितं, प्रत्येक प्रकरणावरची एक एक मार्काची गणितं सोडवा. एकदा तुम्ही ती एक एक मार्कांची गणितं सोडवली की हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. मग दोन मार्कांची गणितं सोडवा, मग तीन मार्कांची गणितं सोडवा. अशा प्रकारे गणित विषयातली जी तुमची काही भीती आहे ती भीती ऑटोमॅटिक आणि आपोआप दूर होईल. तर अशा प्रकारे जर तुम्ही स्ट्रॅटर्जी वापरली तर नक्कीच गणित विषयातली तुमची जी काही भीती आहे ती नक्कीच दूर होईल. ओके, यस, तर माझ्याकडून ह्या ज्या काही जे काही पॉईंट्स आहेत किंवा या टिप्स आहेत तुमच्यासाठी. यस,
नक्कीच सर, खूप चांगला सल्ला तुम्ही विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना गायडन्स केलेला आहे की विद्यार्थ्यांच्या मनातली भीती नेमकी विद्यार्थ्यांनी कशी घालवावी या संदर्भात सरांनी खूप चांगल्या टिप्स आपल्याला दिलेल्या आहेत. तर सर, तुम्हाला आणखी एक प्रश्न आहे आपल्या विद्यार्थ्यांकडून. तर प्रश्न असा आहे की गणित विषयाचा अभ्यास नेमका कसा करायचा, बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जाण्याच्या अनुषंगाने गणित विषयाचा अभ्यास नेमका कसा करायचा, यावर जर काही टिप्स तुम्ही दिल्यात तर खूप छान होईल. तर प्लीज सर सांगा की गणित विषयाचा नेमका विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास केला पाहिजे.
हो, तर हा चांगला प्रश्न आहे तुमचा. खरं तर गणित विषयाचा अभ्यास कसा करायचा हा प्रश्नच बऱ्याच मुलांना पडलेला असतो की बाबा कसा करू गणिताचा अभ्यास, गणिताचा अभ्यास करण्याची नेमकी माझी पद्धत कशी असली पाहिजे, स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे. बघा मित्रांनो, गणिताचा अभ्यास करण्याच्या अगोदर काही बेसिक गोष्टी माहिती पाहिजेत आपल्याला. समजा मला एखाद्या प्रकरणावरच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांवर किंवा महत्त्वाची गणितं सोडवायची, चार मार्काची, तीन मार्काची किंवा कुठलीही, किंवा एखादा सराव संच सोडवायचा आहे, तर गणिताच्या अभ्यासाची पहिली गोष्ट आहे की तो सराव संच सोडवण्याच्या अगोदर, त्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या अगोदर, सगळी गणितं समजून घेण्याच्या अगोदर त्या प्रकरणाशी निगडीत सर्व महत्त्वाची सूत्रे, सर्व महत्त्वाचे गुणधर्म तुम्हाला माहिती पाहिजेत आणि मग तुम्ही त्या प्रकरणावर आधारित गणितं सोडवू शकता. आपल्याकडे काय होतं, बऱ्याचदा मुलं सूत्र पाठ करत नाही, मुलं संकल्पना समजून घेत नाही, मुलं कन्सेप्ट समजून घेत नाही, डायरेक्ट सराव संच, संकीर्ण प्रश्न संच किंवा कुठली गणितं सोडवण्याचा प्रयत्न करतात. तर डायरेक्ट ती गणितं सोडवण्याच्या भानगडीत पडू नये. तर सगळ्यात पहिली गोष्ट, गणिताची सगळी सूत्र, सगळी गुणधर्म पाठ पाहिजेत, समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ती गणितं सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ती गणितं सोडव सोडवत असताना सुद्धा पायऱ्या पायऱ्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. व्यवस्थित प्रश्न वाचून ते गणित सोडवायचं आहे. सोडवत असताना गणितामध्ये सूत्र असेल, त्याचबरोबर गणितामध्ये जे तुमचं उत्तर येतं त्या प्रश्नाचं, तर त्या उत्तराला आपण चौकट केली पाहिजे, सूत्रांना चौकट केली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण गणित जो विषय आहे तर या गणित विषयाकडे आपण अशा प्रकारे बघू शकतो आणि अशा प्रकारे आपल्याला गणिताचा अभ्यास करता येऊ शकतो. तर एवढं मी सांगू शकतो की गणिताचा अभ्यास अशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना करता येईल.
यस, खूप चांगली माहिती दिली सर तुम्ही. तर आणखी एक पुढचा प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांकडून आहे. ज्या विद्यार्थ्यांना गणित विषयामध्ये खूप चांगले मार्क पाडायचे आहेत, म्हणजे आउट ऑफ मार्क मिळवायचे आहेत विद्यार्थ्यांना, तर ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क गणितामध्ये मिळवायचे आहेत, पैकीच्या पैकी मार्क गणितात मिळवायचे आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काही सांगू शकाल काय?
यस, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना ॲक्च्युली गणितामध्ये जास्तीत जास्त म्हणजे आउट ऑफ मार्क मिळवायचे असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की बाबा मला गणितात पैकीच्या पैकी मिळवावे, चाळीसपैकी चाळीस मार्क मिळवा मिळावेत, पण त्या पद्धतीनं मेहनत घ्यायला मुलं तयार होत नाही. तुम्हाला जर चाळीसपैकी चाळीस मार्क मिळवायचे मिळू शकतात, प्रत्येक विद्यार्थ्याला गणितात आउट ऑफ मार्क मिळू शकतात. एखाद्याने ठरवलं बाबा त्याला चाळीसपैकी चाळीस मार्क मिळवायचे तर तो चाळीस मिळवू शकतो, एकोणचाळीसपर्यंत पण कदाचित अडकू शकतो एखादी छोटीशी चूक राहिली तर. बघा याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तुमचा अभ्यास आणि दुसरी गोष्ट पेपरमध्ये पेपर प्रेझेंटेशन एक चांगलं असणं गरजेचं आहे, छोट्या मोठ्या चुका टाळणं गरजेचं आहे. तर आउट ऑफ पाडण्यासाठी पहिली पायरी म्हणजे तुमचा अभ्यास झाला पाहिजे. अभ्यास म्हणजे नेमकं काय झालं पाहिजे तर ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रकरणाची सगळी महत्त्वाची सूत्र, महत्त्वाचे गुणधर्म हे सगळे पहिले लिहून काढा एका कागदावरती, ते समजून घ्या. त्यानंतर सगळी एक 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 मार्कांची जी गणित आहे ती सगळी नीट समजून घ्या, कारण एक एक मार्कांची ज्यावेळेस गणितं तुम्ही सोडवता त्यावेळेस तुमचा बेस पक्का होतो, म्हणजे तुमचे सूत्र, तुमच्या संकल्पना क्लिअर होतात. संकल्पना क्लिअर होण्यासाठी एक एक मार्कांची गणितं खूप इम्पॉर्टंट असतात. ती एकदा सोडवली की तुमचा बेस एकदम चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी पुस्तकामध्ये सोडवलेली जी काही गणितं आहेत आपण ती टाळतो. बऱ्याचदा पुस्तकामध्ये सोडवलेली गणितं आहेत त्यामधला सुद्धा एक त्यामधलं सुद्धा एखादं गणित आपल्याला येऊ शकतं, त्यामुळे ती सोडवलेली गणितं सुद्धा बघणं गरजेचं आहे. प्रत्येक सराव संच त्यातली गणितं आपल्याला बघणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर संकीर्ण प्रश्नसंग्रह सुद्धा आणि त्यानंतर प्रश्नपत्रिकांचा जो सराव आहे तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतो. आणि प्रश्नपत्रिकेचा सराव करत असताना चार मार्काची जी गणितं आहेत तर ती गणितं जी आहे त्यांच्याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेमध्ये ज्यावेळेस तुम्ही पेपरला जाता, पेपरला गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत असता ती सोडवत असताना काळजीपूर्वक सोडवणं, कारण कधी कधी काय होतं एखादा विद्यार्थी तीन मार्काचं गणित असतं, खूप सोपं असतं, ते त्याला येत असतं आणि मध्ये कुठंतरी तो प्लसचं मायनस करतो, एखादं साईन चुकतं त्याचं, एखादं चिन्ह चुकतं आणि ते चिन्ह चुकल्यानंतर तिथून पुढची जी पायरी ती चुकते. पण विद्यार्थ्याला वाटतं की बाबा माझं काही चुकलेलं नाहीये, माझं बरोबर आहे, पण ते नंतर ज्यावेळेस पेपर तपासले जातात त्यावेळेस तिथं मार्क झिरो मिळतो किंवा तिथे एखादा मार्क कट होतो आणि चाळीसच्या ऐवजी तुम्हाला अडतीस मार्क मिळून जातात. तर या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत त्या पेपर लिहिताना आपण ज्या करतो तर त्या आपण टाळल्या पाहिजेत. प्रश्नांना व्यवस्थित क्रमांक दिले पाहिजेत, प्रेझेंटेशन पण चांगलं पाहिजे. म्हणजे तुमच्या अभ्यासासोबत तुमचं प्रेझेंटेशन सुद्धा तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे या दोन्ही गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. येस.
यस, तर सर खूप चांगली चर्चा सुरू आहे आणि तुम्ही खूप चांगलं गाईड केलेलं आहे विद्यार्थ्यांना की पैकीच्या पैकी कसे मार्क मिळवावे, जास्तीत जास्त गुण गणित विषयात मिळवण्यासाठी नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे याचं एक सटीक मार्गदर्शन तुम्ही विद्यार्थ्यांना केलं आहे. तर आणखी एक प्रश्न आहे, जसं काही विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असतात, पण काही विद्यार्थ्यांना गणित हा विषय ऑलरेडी खूप अवघड जातो, मग अशा विद्यार्थ्यांना गणित विषयामध्ये पास होण्यासाठी काही टिप्स द्याल का? फक्त पास व्हायचं बाबा एखाद्या विद्यार्थ्याला गणितामध्ये, तर त्यासाठी काय टिप्स आहेत?
हो, तर हा पण प्रश्न तुमचा बरोबर आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की बाबा मला पास होणं खूप अवघड आहे, मी कसं पास होणार गणितामध्ये. तर गणितात पास होणं खरं तर इतकं अवघड नाहीये. तर ज्याला फक्त पास व्हायचं आहे त्याच्यासाठी मी एक दोन टिप्स सांगतो. बघा, ज्याला फक्त पास व्हायचंय ना तर त्यांनी प्रत्येक प्रकरणावरची फक्त सूत्र नीट समजून घ्या आणि त्याचबरोबर तुम्ही काय करा की पाच प्रश्नपत्रिका घ्या कुठल्याही जुन्या, आणि त्या पाच प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला आणि दुसरा प्रश्न जो आहे ना त्याचाच सराव करा. त्या पाचीच्या पाची प्रश्नपत्रिकेमध्ये पहिले जे प्रश्न आहे, सुरुवातीला एक वही घ्या आणि त्या वहीमध्ये पाच प्रश्नपत्रिकांमधली पहिली प्रश्नपत्रिका घ्या. त्या पहिल्या प्रश्नपत्रिकेतले सगळे एक मार्काचे आठ प्रश्न असतात ते सोडवा, म्हणजे ए मध्ये चार आणि बी मध्ये चार, बहुपर्यायी आणि एक एक मार्काचे असे आठ प्रश्न असतात ते सोडवा. मग दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतले आठ प्रश्न सोडवा, तिसऱ्या प्रश्नपत्रिकेतले ते पहिल्या प्रश्नातले आठ प्रश्न सोडवा, चौथ्या प्रश्नपत्रिकेतले एक मार्काचे, मग पाचव्या प्रश्नपत्रिकेतले. ओके, नंतर मग दोन दोन मार्काचे सोडवा, पहिल्या प्रश्नपत्रिकेतले दोन मार्काचे, दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतले दोन मार्काचे, म्हणजे प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए आणि बी. फक्त प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा जर तुम्ही पाहिलं तर हे दोन प्रश्न मिळूनच तुमचे साधारणतः वीस मार्क होतात. ही गोष्ट लक्षात घ्या. गणित भाग एक चे वीस, दोन चे वीस, चाळीस मार्क हितच आहेत. पाच पाच प्रश्नपत्रिका जर सोडवल्या तर चाळीस पैकी पंचवीस तीस मार्क तुमचे कुठंच जात नाही, कारण बरेचसे प्रश्न या ठिकाणी रिपीट रिपीट होत असतात, त्यामुळे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर याकडे पण आपण नीट काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे जसं गणित भाग एक मध्ये पहिलं प्रकरण, त्याच्यामध्ये आलेख आलेख काढायचा सराव करा जो तीन मार्काला येऊ शकतो. त्याचबरोबर आयतालेख काढणे हा सोपा भाग आहे आणि आणि आयतालेखासोबत वृत्तालेख काढणे हा सुद्धा एक सोपा भाग आहे, किंवा वारंवारता बहुभुज काढणे हा सोपा भाग आहे. या सोप्या भागांची तयारी करा जे चार मार्काला तीन मार्काला प्रश्न विचारले जातात ज्यावरती. आणि संभाव्यता एक प्रकरण आहे जे खूप सोपं आहे, ज्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग ही प्रकरणं केली तर तो बोनस झाला आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या तर. आणि भूमितीमध्ये सगळी प्रमेय सात आठ जी महत्वाची प्रमेय आहे, जसं पहिल्या प्रकरणामध्ये आहे प्रमेय प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचे प्रमेय, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ त्याचं प्रमेय. दुसऱ्या प्रकरणामध्ये पायथागोरसचं प्रमेय महत्वाचं आहे. तिसऱ्या प्रकरणामध्ये स्पर्शिका खंडाचं प्रमेय आणि त्याचबरोबर चक्रीय चौकोनाचं प्रमेय, ही काही प्रमेय आहेत तर ती खूप इम्पॉर्टंट आहे, ती प्रमेय करा. आणि त्याचबरोबर जे चौथं प्रकरण आहे भौमितिक रचना ते प्रकरण चांगलं करा. म्हणजे हा एक बोनस झाला, म्हणजे चाळीस प्लस हे मार्क काही तुम्हाला मिळतील. तर ते अशा प्रकारे जर तुम्ही स्ट्रॅटर्जी जर आखली, अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच पास होऊ शकता. म्हणजे ज्या गणित विद्यार्थ्याचा गणितात झिरो अभ्यास झालाय तो सुद्धा या कमी वेळामध्ये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर तो विद्यार्थी सुद्धा हिरो बनू शकतो. त्यामुळे ही स्ट्रॅटर्जी वापरणं खूप गरजेचं आहे आता. यस
यस, धन्यवाद सर. खूप चांगल्या गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहे. म्हणजे तुम्ही ज्या काही गोष्टी आता सांगितले, जे मुद्दे शेअर केले, त्या जर गोष्टींकडे विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं तर एखादा विद्यार्थी जो गणितात नापास होतोय सतत, तो नक्कीच गणितात चांगल्या मार्कांनी पास होईल. तर शेवटचा प्रश्न असा आहे की परीक्षा जवळ आलेली आहे आणि जवळपास काहीच दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत विद्यार्थ्यांच्या, तर या कमीत कमी वेळामध्ये आता या शेवटच्या क्षणाला विद्यार्थ्यांनी नेमका कसा अभ्यास केला पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या संदर्भात काही सांगू शकाल का सर तुम्ही?
येस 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 नक्कीच. कारण परीक्षा खरंच जवळ आलेली आहे आणि काहीच दिवस आपल्या हातामध्ये आहेत. मग आता या कमी दिवसांमध्ये काय करणं गरजेचं आहे? बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट वेळेचं नियोजन. म्हणजे प्रत्येक विषयाशी रिलेटेड सर्व विषयांचा आपला अभ्यास झाला पाहिजे, गणितासोबत सर्व विषयांचा. त्यासाठी वेळेचं नियोजन, टाइम मॅनेजमेंट तुम्ही केलं पाहिजे. एक आपलं वेळापत्रक बनवलं पाहिजे अभ्यासाचं, कारण अभ्यासाचं वेळापत्रक बनणं खूप गरजेचं आहे. आणि जर ते वेळापत्रक नाही बनलं तर मग तुमचा अभ्यास होणार नाही, योग्य असा अभ्यास होणार नाही, बराचसा वेळ वाया जाऊ शकतो. त्यामुळे एक अभ्यासाचं व्यवस्थित आपण टाइम टेबल बनवलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा सराव खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे प्रश्न पत्रिका ज्या आहेत त्या सोडवणं खूप गरजेचं असतं. म्हणजे टाइम लावून प्रश्नपत्रिका सोडवा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेचा जर तुम्ही सराव केला, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्याचा जर प्रयत्न केला या काळामध्ये तर तुम्हाला खूप फायदा होईल. या कमीत कमी वेळामध्ये या शेवटच्या टप्प्यात प्रश्नपत्रिकांचा सराव हा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर हा प्रश्नपत्रिकांचा सराव आपण केला पाहिजे. Yes sir.
Yes sir, धन्यवाद सर. खरंच तुम्ही खूप चांगली माहिती दिली आणि ही जी चर्चा जी आहे ती आजची खूप चांगली झालेली आहे आणि नक्कीच विद्यार्थ्यांना ही चर्चा आवडली असेल आणि मी तुमचा खरंच मनापासून आभारी आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या चर्चेला उपस्थित राहिला त्याबद्दल सर मनापासून आभार तुमचे. धन्यवाद सर. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आजची चर्चा आवडली असेल आणि आजची चर्चा आवडली असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.